मित्रांनो, एका क्षणासाठी तुमचे डोळे बंद करा आणि विश्वाच्या एका अशा कोपऱ्याची कल्पना करा जिथे प्रकाशाचा सुद्धा अंत होतो. एकदा का प्रकाशाचा किरण तिथे गेला की तो त्या गडद काळोखात कायमचा हरवून जातो. तिथून तो कधीच परत येऊ शकत नाही. तिथे गेल्यावर वेळ जागीच थिजते आणि विज्ञानाचे कठोर नियम तिथे गुडघे टेकतात. ही कोणतीही काल्पनिक कथा नाहीये, हे एक भयावह वास्तव आहे. आपल्याच विश्वात दडलेलं एक असं सत्य जे समजणं मानवी बुद्धीच्या पलीकडचं आहे. तुमचा तिथे गेलेला फक्त एक सेकंद म्हणजे पृथ्वीवरचा हजारो वर्षांचा काळ. जेव्हा गुरुत्वाकर्षणाचा अतिरेक होतो तेव्हा या राक्षसाचा जन्म होतो. आणि आज आपण सामोरे जाणार आहोत विश्वातल्या याच सर्वात रहस्यमय शक्तीला, the black hole. Black होलला आपण मराठीत कृष्णविवर म्हणून ओळखतो. ब्लॅक होल हा विषय ऐकायला जितका भीतीदायक वाटतो तितकाच तो इंटरेस्टिंग सुद्धा आहे. आज आपण ब्लॅक होलच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. ब्लॅक होल म्हणजे नेमकं काय असतं, ते अंतराळात तयार कसे होतात आणि जेव्हा एखादा तारा मरतो तेव्हा त्याचं रूपांतर ब्लॅक होलमध्ये का आणि कसं होतं, हे सगळं आपण विज्ञानाच्या आधारे पण अगदी सोप्या भाषेत पाहणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर ब्लॅक होलबद्दलच्या तुमच्या सगळ्या शंका दूर होतील आणि तुम्हाला या विषयाची चांगली समज येईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. ब्लॅक होल समजून घेण्यासाठी आपल्याला सर्वात आधी गुरुत्वाकर्षण म्हणजेच ग्रॅव्हिटी समजून घ्यावी लागेल. कारण सोप्या भाषेत सांगायचे तर ब्लॅक होल हे गुरुत्वाकर्षणाचेच एक अत्यंत तीव्र आणि रौद्र रूप आहे. आपल्याला शाळेत शिकवलं जातं की गुरुत्वाकर्षण म्हणजे पृथ्वीने आपल्याला खेचून धरणे, पण हे त्यापेक्षा खूप व्यापक आहे. गुरुत्वाकर्षण ही विश्वाची ती मूळ शक्ती आहे जिने संपूर्ण ब्रह्मांड एकत्र धरून ठेवले आहे. बऱ्याचदा लोकांचा असा समज होतो की गुरुत्वाकर्षण हे लोहचुंबकासारखे म्हणजेच मॅग्नेटसारखे असते, पण या दोघांमध्ये एक खूप मोठा फरक आहे जो समजून घेणं गरजेचं आहे. लोहचुंबक हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सवर चालतं. ते फक्त लोखंड किंवा निकेलसारख्या ठराविक वस्तूंनाच स्वतःकडे खेचतं. शिवाय दोन मॅग्नेट एकमेकांना दूरसुद्धा ढकलू शकतात, म्हणजेच रिपेल करू शकतात. पण गुरुत्वाकर्षणाच्या बाबतीत मात्र असं नसतं. गुरुत्वाकर्षणाचे दोन साधे पण अत्यंत महत्त्वाचे नियम आहेत. पहिला नियम म्हणजे फक्त आकर्षण. गुरुत्वाकर्षण गोष्टींना फक्त आणि फक्त स्वतःकडे खेचून घेतं. मॅग्नेटसारखं ते कधीच कोणाला दूर ढकलत नाही. दुसरा नियम म्हणजे हे सर्वांवर लागू होतं. फक्त एकच गोष्ट आवश्यक आहे, त्या गोष्टीला स्वतःचं मास म्हणजेच वस्तुमान असलं पाहिजे. आता वस्तुमान म्हणजे काय? तर अगदी साध्या भाषेत एखादी वस्तू आतून किती भरलेली आहे किंवा तिचं वजन किती आहे.
म्हणूनच हवेच्या एका अतिसूक्ष्म कणापासून ते पाण्याच्या थेंबापर्यंत आणि अगदी मोठमोठ्या ग्रहताऱ्यांपर्यंत ज्याच्याकडे हे वस्तुमान आहे, त्या प्रत्येकामध्ये गुरुत्वाकर्षण हे असतंच. आणि याचं गणित अगदी साधं आहे. वस्तूचं वस्तुमान जितकं जास्त, तितकी तिची खेचण्याची ताकद म्हणजेच गुरुत्वाकर्षण जास्त. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपली पृथ्वी. पृथ्वीचं वस्तुमान आपल्या माणसांपेक्षा खूप जास्त आहे. म्हणूनच तर ते आपल्याला जमिनीवर किंवा केंद्राकडे खेचून ठेवते. म्हणूनच आपण वर उडी मारली की खाली येतो. या उलट चंद्राकडे बघा. चंद्राचं वस्तुमान पृथ्वीपेक्षा कमी आहे. त्यामुळेच तिथे गुरुत्वाकर्षण सुद्धा पृथ्वीच्या तुलनेत सहा पटीने कमी आहे. पण सूर्याची गोष्ट मात्र वेगळी आहे. सूर्याचं वस्तुमान पृथ्वीपेक्षा तब्बल तीन लाख तेहतीस हजार पटीने जास्त आहे. म्हणूनच त्याची गुरुत्वाकर्षण शक्ती इतकी प्रचंड आहे की तो पृथ्वी, मंगळ आणि गुरुसारख्या सगळ्या ग्रहांना आपल्याभोवती एका ठराविक कक्षेत फिरायला भाग पाडतो. सूर्य त्यांना स्वतःपासून जरासुद्धा लांब जाऊ देत नाही. थोडक्यात सांगायचं तर गुरुत्वाकर्षण हा असा एक अदृश्य धागा आहे ज्यानं हे संपूर्ण विश्व विणलेलं आहे. जर हे गुरुत्वाकर्षण नसतं तर तारे, ग्रह किंवा आकाशगंगा अस्तित्वातच नसतं. सगळं काही विखुरलेलं असतं. आता तुमच्या मनात साहजिकच प्रश्न येईल की याचा आणि ब्लॅक होलचा काय संबंध? तर संबंध असा आहे की जेव्हा एखाद्या वस्तूचं गुरुत्वाकर्षण सर्व मर्यादा ओलांडून भयानक वाढतं, इतकं वाढतं की तिथून प्रकाशसुद्धा निसटू शकत नाही, तेव्हा त्या स्थितीला आपण ब्लॅक होल म्हणतो. पण हे घडतं कसं? निसर्गात हे कसं शक्य आहे? यासाठी आपल्याला ताऱ्यांकडे वळावं लागेल. लक्षात घ्या, ब्लॅक होल अवकाशात असेच अचानक तयार होत नाहीत. त्यांचा जन्म ताऱ्यांच्या मृत्यूतून होतो. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट, विश्वातील प्रत्येक तारा मेल्यावर त्याचं ब्लॅक होल बनत नाही. आता आपल्या सूर्याचंच उदाहरण घ्या. आपला सूर्य हा एक मध्यम आकाराचा तारा आहे. त्यामुळे भविष्यात अब्जावधी वर्षानंतर जेव्हा त्याचं आयुष्य संपेल तेव्हा त्याचं रूपांतर ब्लॅक होलमध्ये होणार नाही, तर तो एक व्हाईट ड्वार्फ बनेल. कारण ब्लॅक होल बनण्यासाठी त्या ताऱ्याचं मूळ वस्तुमान हे आपल्या सूर्यापेक्षा किमान वीस ते पंचवीस पटींनी जास्त असावं लागतं. तारा मेल्यावर शेवटी उरलेला त्याचा कोर किंवा गाभा जर पुरेसा जड असेल तरच तो पूर्णपणे कोलॅप्स होऊन त्याचं ब्लॅक होल बनतं. आणि अशा अवाढव्य ताऱ्यांना आपण मॅसिव्ह स्टार्स म्हणतो. आता एका ताऱ्याच्या आत नक्की काय प्रक्रिया सुरू असते ते पाहूया. तारा हा प्रामुख्यानं हायड्रोजन आणि हिलियमचा गरम प्लाझ्मा असलेला प्रचंड गोळा असतो. आता या ताऱ्याला अब्जावधी वर्ष जिवंत राहण्यासाठी आणि सतत चमकत राहण्यासाठी त्याच्या आत असलेल्या दोन विरोधी शक्तींमध्ये एक बॅलन्स म्हणजेच समतोल साधावा लागतो. यातली पहिली शक्ती आहे गुरुत्वाकर्षण.
ताऱ्याचं स्वतःचं प्रचंड वस्तुमान किंवा वजन त्याला सतत आतल्या बाजूला म्हणजेच केंद्राकडे दाबत असतं. आणि हे आतल्या बाजूला दाबणारं वजन म्हणजेच दुसरं तिसरं काही नसून त्या ताऱ्याचं स्वतःचं गुरुत्वाकर्षण असतं. हे गुरुत्वाकर्षण सतत त्या ताऱ्याला आकुंचन पावून स्वतःमध्येच चिरडून संपवायचा प्रयत्न करत असतं. पण या गुरुत्वाकर्षणाला रोखण्यासाठी आता मैदानात येते दुसरी शक्ती, ती म्हणजे न्यूक्लिअर फ्युजन. ताऱ्याच्या अगदी खोल गाभ्यात प्रचंड उष्णता असते. तिथे हायड्रोजनचे न्यूक्लिआय फ्युजन होते. सोप्या भाषेत सांगायचं तर इथे प्रोटॉन्स एकत्र येऊन हीलियम बनवतात आणि त्यातून प्रचंड ऊर्जा मुक्त होते. ही ऊर्जा आतून बाहेरच्या दिशेनं एक जबरदस्त दाब तयार करते, जी त्या ताऱ्याला आतून बाहेरच्या बाजूला जोरात ढकलत राहते. आणि मुख्य म्हणजे हीच बाहेर जाणारी ऊर्जा ताऱ्याला स्वतःच्याच गुरुत्वाकर्षणाखाली चिरडून नष्ट होण्यापासून किंवा कोलॅप्स होण्यापासून वाचवत असते. थोडक्यात काय, तर ही ऊर्जा सतत गुरुत्वाकर्षणाच्या विरोधात एक मजबूत ढाल म्हणून काम करते आणि तो नाजूक समतोल टिकवून ठेवते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आवश्यक असते. या दोन्ही शक्तींमध्ये म्हणजे आत खेचणारं गुरुत्वाकर्षण आणि बाहेर ढकलणारी फ्युजनची ऊर्जा यांच्यात एकदम परफेक्ट बॅलन्स किंवा समतोल असावा लागतो. कारण जर का हा समतोल बिघडला तर मोठा घोटाळा होऊ शकतो. म्हणजे कसं? जर फ्युजनची ताकद वाढली आणि गुरुत्वाकर्षण कमी पडलं तर तारा फुगून काही काळाने फुटू शकतो. आणि याउलट जर फ्युजन किंवा इंधन कमी पडलं तर गुरुत्वाकर्षण जिंकेल आणि तारा स्वतःमध्येच कोलमडून जाईल. त्यामुळे जोपर्यंत हा समतोल कायम आहे तोपर्यंत आणि तोपर्यंतच तारा स्थिर आणि सुरक्षित राहतो. पण बघा, निसर्गाचा एक अटळ नियम आहे. ज्या गोष्टीला सुरुवात आहे तिला कधी ना कधी शेवट हा असतोच. आणि या नियमाला तो महाकाय तारासुद्धा अपवाद नाही. त्या ताऱ्याच्या आयुष्यात तो एक अंतिम क्षण येतोच, जेव्हा त्याच्या गाभ्यातलं ते महत्त्वाचं इंधन म्हणजेच हायड्रोजन संपायला सुरुवात होते. आता कल्पना करा, ताऱ्याचा हा गाभा म्हणजे एक प्रकारची प्रचंड भट्टी आहे. सुरुवातीला या भट्टीत हायड्रोजन जळतो आणि त्याचं हेलियम होतं. पण जेव्हा हायड्रोजन संपतो तेव्हा तारा शांत बसत नाही. तो हेलियम जाळायला सुरुवात करतो आणि त्यातून कार्बन बनवतो. त्यानंतर ऑक्सिजन, सिलिकॉन अशी ही साखळी एकामागोमाग एक सुरूच राहते. पण खरी अडचण तेव्हा निर्माण होते जेव्हा गाभ्यात लोखंड म्हणजेच आयर्न तयार व्हायला लागतं. इथेच सगळं गणित बिघडतं. कारण लोखंड हे विश्वातलं एक असं मूलद्रव्य आहे ज्याला जाळल्याने किंवा फ्यूज केल्याने ऊर्जा मिळत नाही, तर उलट ऊर्जा खर्च होते. त्यामुळे एकदा का गाभ्यात लोखंड तयार झालं की ताऱ्याची ती धगधगणारी भट्टी विझायला सुरुवात होते. ताऱ्याचं वर्षानुवर्ष चाललेलं इंजिन ठप्प व्हायला लागतं.
इथेच त्या ताऱ्याचा अंत निश्चित होतो. ज्या क्षणी ही ऊर्जा संपते, त्याच क्षणी तो बाहेरच्या बाजूला ढकलणारा प्रेशर किंवा दाब नाहीसा होतो. ती जी ऊर्जा होती ना, जी आतापर्यंत ताऱ्याला आतून बाहेर ढकलत होती आणि त्याला आत कोसळण्यापासून वाचवत होती, ती अचानक गायब होते. हे चित्र कसं असतं माहिती आहे? जसं एखाद्या घराचे आधार देणारे खांब काढून घेतले तर ते छत कसं धपकन खाली येईल, अगदी तसंच. आता त्या ताऱ्याला सावरण्यासाठी कोणतीही शक्ती उरत नाही. तिथे उरतं फक्त आणि फक्त एकच, ते म्हणजे गुरुत्वाकर्षण, जे आता मोकळं सुटतं आणि त्या ताऱ्याला पूर्ण ताकदीने आतल्या बाजूला म्हणजेच त्याच्या केंद्राकडे दाबायला सुरुवात करतं. याच संधीची वाट पाहणारं गुरुत्वाकर्षण आता रंग दाखवायला सुरुवात करतं. तो नाजूक समतोल क्षणार्धात ढासळतो आणि मग काय, तो अवाढव्य तारा ज्याचा आकार लाखो किलोमीटरमध्ये पसरलेला असतो, तो चक्क स्वतःच्याच वजनाखाली चिरडला जातो. तो प्रचंड वेगाने स्वतःच्याच केंद्राकडे कोसळतो. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे एवढ्या मोठ्या ताऱ्याचं हे कोलमडणं तासनतास नाही, तर डोळ्याची पापणी लवायच्या आत म्हणजेच सेकंदाच्या काही भागात घडतं. तारा आत कोसळताना त्याच्या गाभ्याच्या आकुंचनामुळे एक भयानक शॉकवेव्ह निर्माण होते, जी ताऱ्याचं बाहेरचं आवरण एका महाभयंकर स्फोटात अंतराळात उडवून लावते, ज्याला सुपरनोव्हा म्हणतात. हा स्फोट इतका प्रचंड तेजस्वी असू शकतो की काही काळासाठी त्यातून निघणारा प्रकाश संपूर्ण आकाशगंगेतील अब्जावधी ताऱ्यांच्या एकत्रित प्रकाशाइतका भासू शकतो. या स्फोटात ताऱ्याचा बाहेरचा भाग अंतराळात फेकला जातो, पण त्याचा गाभा मात्र मागे उरतो. जर तो उरलेला गाभा आपल्या सूर्यापेक्षा तीन पटीने जास्त जड असेल तर विश्वातली कोणतीही शक्ती त्याला आता थांबवू शकत नाही. तो गाभा आकुंचन पावत जातो, अजून लहान होतो, अजून लहान होतो आणि शेवटी तो इतका लहान होतो की एका अदृश्य बिंदूमध्ये सामावला जातो. आता आपण अशा एका वळणावर आलो आहोत जिथे आपली कल्पनाशक्तीसुद्धा हार मानते. कारण प्रश्न पडतो ना की ताऱ्याचं एवढं प्रचंड वजन एका एवढ्याशा बिंदूत कसं काय मावू शकतं? आता हे नक्की कसं घडतं हे समजण्यासाठी आपण एक इंटरेस्टिंग उदाहरण घेऊ. फक्त कल्पना करा, आपली ही विशाल पृथ्वी, जिच्यावर अफाट महासागर आहेत, हिमालयासारखे गगनचुंबी डोंगर आहेत, मोठमोठी शहरं आहेत आणि आपण आठशे कोटी लोक आहोत. समजा आपण या पृथ्वीला एका अशा भल्या मोठ्या अदृश्य मशीननं दाबायला सुरुवात केली, जी तिला सगळ्या बाजूंनी आतमध्ये दाबत आहे. तिला दाबून आपण आधी एका फुटबॉल एवढी केली, पण लक्षात ठेवा, तिचं वजन आपण जराही कमी केलेलं नाहीये, ते जशास तसं आहे. तिला आपण अजून दाबलं, एका लिंबा एवढी केली आणि शेवटी इतकं दाबलं की ती एका वाटाण्याच्या दाण्या एवढी झाली.
आता जरा विचार करा, तो वाटाणा दिसताना जरी इवलासा असला तरी त्याचं वजन मात्र पृथ्वी इतकंच आहे. याचाच अर्थ त्याची घनता, ज्याला आपण इंग्रजीत डेन्सिटी म्हणतो, ती कल्पनेच्या पलीकडे गेलेली असेल. सोप्या भाषेत सांगायचं तर कमीत कमी जागेत किती जास्त वजन खच्चून भरलंय याचं प्रमाण म्हणजे घनता. आणि इथे तर संपूर्ण पृथ्वी एका वाटाण्यात सामावली आहे. त्यामुळे त्या वाटाण्याच्या एका सुईच्या टोका एवढ्या भागाचं वजन सुद्धा अब्जावधी टन असेल. आणि नेमकं हेच, अगदी हेच ब्लॅक होलच्या बाबतीत घडतं. जेव्हा सूर्यापेक्षा कितीतरी पटीनं जड असलेला तारा कोसळतो तेव्हा तो एका अतिसूक्ष्म बिंदूत जाऊन सामावला जातो. या स्थितीलाच विज्ञानाच्या भाषेत सिंग्युलॅरिटी असं म्हणतात. ताऱ्याच्या गाभ्याचं आकारमान दाबून एका बिंदू एवढं होतं, पण त्याचं वस्तुमान मात्र त्या महाकाय ताऱ्या एवढंच राहतं. जेव्हा एवढं प्रचंड वस्तुमान किंवा वजन एका सुईच्या टोकापेक्षाही लहान जागेत एकवटतं तेव्हा तिथलं गुरुत्वाकर्षण हे अकल्पनीय आणि अत्यंत प्रचंड वाढतं. ही अवस्था इतकी टोकाची असते की तिथे आपण ओळखत असलेले स्पेस आणि टाइमचे, म्हणजेच अवकाश आणि काळाचे सध्याचे भौतिकशास्त्रीय नियम तिथे लागू होत नाहीत. आणि याच प्रक्रियेतून एका ब्लॅक होलचा जन्म होतो. आता साहजिकच एक प्रश्न पडतो, जर ब्लॅक होलच्या मध्यभागी असलेली सिंग्युलॅरिटी अतिशय सूक्ष्म बिंदूप्रमाणे आहे तर मग फोटोमध्ये तो आपल्याला एवढा मोठा आणि काळाकुट्ट का दिसतो? आणि त्याच्या आजूबाजूला दिसणारी ती लाल किंवा पांढरी चमकणारी कडा नक्की कशाची आहे? हे समजण्यासाठी आपल्याला इव्हेंट होरायझन ही संकल्पना बघावी लागेल. पण त्याआधी एस्केप वेलॉसिटी म्हणजेच पलायन वेग काय असतो हे थोडक्यात बघू. कोणत्याही ग्रहाच्या तावडीतून किंवा गुरुत्वाकर्षणातून निसटून जाण्यासाठी एका ठराविक वेगाची गरज असते. उदाहरणार्थ, पृथ्वीवरून बाहेर पडायचं असेल तर रॉकेटला सेकंदाला अकरा पॉईंट दोन किलोमीटर वेगानं वर जावं लागतं. जर वेग यापेक्षा कमी असेल तर गुरुत्वाकर्षण त्याला परत ओढून घेतं आणि रॉकेट परत पृथ्वीवर येऊन आदळतं. पण ब्लॅक होलचे गुरुत्वाकर्षण इतके प्रचंड असते की तिथून सुटण्यासाठी लागणारा वेग इथे प्रकाशाच्या वेगाइतकाच किंवा त्याहून जास्त असतो. आणि आपल्याला माहिती आहे की प्रकाश हा सेकंदाला सुमारे तीन लाख किलोमीटर वेगानं प्रवास करतो. आईन्स्टाईन यांच्या सिद्धांतानुसार या विश्वात कोणतीही गोष्ट प्रकाशापेक्षा वेगानं प्रवास करत नाही. म्हणूनच जर खुद्द प्रकाश, जो विश्वात सर्वात वेगवान आहे, तो सुद्धा ब्लॅक होलच्या तावडीतून सुटू शकत नसेल तर इतर कशाचीच शक्यता उरत नाही. यामुळे सिंग्युलॅरिटीच्या भोवती एका ठराविक अंतरावर अशी एक अदृश्य सीमा तयार होते जिथे एस्केप वेलॉसिटी प्रकाशाच्या वेगाइतकी असते. या सीमेलाच आपण इव्हेंट होरायझन म्हणतो.
याला तुम्ही एका धबधब्यासारखं समजू शकता. जोपर्यंत तुम्ही धबधब्याच्या कड्यावर असता तोपर्यंत तुम्ही पोहून मागे येऊ शकता, पण एकदा का तुम्ही कड्याच्या टोकावरून खाली पडाल तर कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही परत येऊ शकत नाही. अगदी तसंच, एकदा का प्रकाश या सीमेच्या आत गेला की तो परत बाहेर येऊ शकत नाही. आणि जिथून प्रकाशच आपल्यापर्यंत पोहोचत नाही तो भाग आपल्याला फोटोमध्ये पूर्णपणे काळाकुट्ट दिसतो.
मग ती आगीसारखी चमकणारी कडा नक्की कशाची आहे?
तर ब्लॅक होलच्या बाहेरच्या बाजूला जे वायू आणि धुळीचे कण आहेत ते गुरुत्वाकर्षणामुळे ब्लॅक होलच्या भोवती भयानक वेगाने गोल गोल फिरत असतात. हे फिरताना त्यांच्यात जे जबरदस्त घर्षण होतं त्यातून तिथे प्रचंड उष्णता आणि प्रकाश निर्माण होतो. फोटोत दिसणारी ती लाल पिवळी रिंग म्हणजे हाच प्रकाश आहे. याला वैज्ञानिक भाषेत ॲक्रिशन डिस्क म्हणतात. आणि या रिंगच्या बरोबर मध्यभागी जी काळी पोकळी दिसते ती आहे त्या ब्लॅक होलची शॅडो, म्हणजेच इव्हेंट हॉरायझनची सावली, जी प्रकाश वाकऱ्यामुळे प्रत्यक्ष इव्हेंट हॉरायझनपेक्षा थोडी मोठी दिसते. खरा ब्लॅक होल म्हणजे त्या इव्हेंट हॉरायझनच्या आतला संपूर्ण अदृश्य भाग, जिथून एकदा काही आत गेलं की परत बाहेर येऊ शकत नाही. आणि त्या आतल्या भागाच्या बरोबर केंद्रस्थानी असतो तो अतिसूक्ष्म पण अतिप्रचंड वस्तुमानाचा बिंदू, ज्याला सिंग्युलॅरिटी म्हणतात.
पण मित्रांनो, विश्वातले सगळेच ब्लॅक होल काही एकसारखे नसतात.
त्यांच्या आकारमानानुसार आणि वस्तुमानानुसार त्यांचे मुख्यत्वे तीन प्रकार पडतात. पहिला म्हणजे स्टेलर ब्लॅक होल. <laughs> हे विश्वात सर्वात जास्त आढळतात. यांचं वस्तुमान सूर्यापेक्षा पाच ते शंभर पटींपर्यंत असतं. पण गंमत म्हणजे यांचा आकार अवघ्या एका शहराएवढाच असतो. आपल्या आकाशगंगेत असे कोट्यावधी सायलेंट किलर्स लपलेले आहेत. दुसरा आहे इंटरमिजिएट ब्लॅक होल. हा प्रकार थोडा दुर्मिळ आणि गूढ आहे. हे सूर्यापेक्षा शंभर ते एक लाख पटींनी जड असतात. हे स्टेलर आणि सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल्समधला महत्त्वाचा दुवा मानले जातात. आणि तिसरा सर्वात महाकाय प्रकार म्हणजे सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल. यांचं वस्तुमान सूर्यापेक्षा लाखो ते अब्जावधी पटींनी जास्त असतं. हे राक्षसी ब्लॅक होल प्रत्येक आकाशगंगेच्या अगदी केंद्रस्थानी राजासारखे स्थिर असतात. आपल्या मिल्की वे आकाशगंगेच्या केंद्रातही सॅजिटेरियस ए नावाचा असाच एक सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल आहे. शास्त्रज्ञांचं तर असं मत आहे की आपल्या आकाशगंगेला एका सूत्रात बांधून ठेवण्यामागे या महाकाय ब्लॅक होलचाच हात असावा. आता हे सगळं ऐकून तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की जर ब्लॅक होल काळा आहे, तो डोळ्यांना दिसतच नाही, तर मग तो शास्त्रज्ञांना सापडला तरी कसा? त्याचा शोध नक्की लागला कसा?
मित्रांनो, याची सुरुवात झाली खूप आधी, म्हणजे सतराशे त्र्याऐंशीमध्ये. जॉन मिशेल नावाच्या एका इंग्रज शास्त्रज्ञानं पहिल्यांदा असा विचार मांडला की जर एखादा तारा खूप जास्त जड असेल तर कदाचित त्याचे गुरुत्वाकर्षण इतके जास्त असेल की त्यातून प्रकाशही बाहेर पडू शकणार नाही. त्यांनी याला डार्क स्टार्स किंवा काळे तारे असे नाव दिले होते. पण तेव्हा हा फक्त एक तर्क होता, कागदावरची एक कल्पना होती. त्यानंतर एकोणीसशे पंधरामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी त्यांची सुप्रसिद्ध जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी जगासमोर मांडली. पण गंमत म्हणजे खुद्द आईन्स्टाईन यांनाही वाटत नव्हते की ब्लॅक होल खरोखर अस्तित्वात असू शकतात. त्यांना वाटले हे फक्त गणितात शक्य आहे, निसर्गात नाही. पण त्याचवेळी इतिहासात एक थक्क करणारी घटना घडत होती. एकोणीसशे सोळामध्ये पहिल्या महायुद्धाच्या रशियन सीमेवर कार्ल श्वार्झचाइल्ड नावाचा एक जर्मन शास्त्रज्ञ लढत होता. जरा विचार करा, आजूबाजूला बॉम्ब पडत आहेत, गोळ्यांचे आवाज येत आहेत आणि युद्धाच्या त्या भयानक खंदकात बसून हा माणूस आईन्स्टाईनची समीकरणं सोडवत होता. तिथेच त्यानं त्या समीकरणांची एक अचूक उकल शोधून काढली, ज्याला आज आपण श्वार्झचाइल्ड रेडियस म्हणून ओळखतो. त्यांच्या या गणितानं हे सिद्ध केलं की काही विशिष्ट परिस्थितींमध्ये ताऱ्याचं सगळं वस्तुमान एका अतिशय लहान केंद्रात एकत्रित होऊ शकतं. पण दुर्दैवानं हे क्रांतिकारक संशोधन जगासमोर मांडल्यानंतर काही महिन्यातच त्यांचं निधन झालं. त्यानंतर वर्षानुवर्ष हा विषय फक्त कागदावरच होता. पण एकोणीसशे चौसष्टमध्ये अंतराळ संशोधनात शास्त्रज्ञांना एक चमत्कारिक गोष्ट दिसली. त्यांना सिग्नस नक्षत्रात एक अतिशय तीव्र एक्स रे स्रोत आढळला. याला सिग्नस एक्स वन नाव देण्यात आले. शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की तिथे एक महाकाय निळा तारा एका अदृश्य जागेभोवती गोल गोल फिरतोय. त्या ताऱ्याचा भाग त्या अदृश्य वस्तूकडे वेगानं खेचला जात होता आणि त्यातूनच हे तीव्र एक्स रे बाहेर पडत होते. ती मधली वस्तू दिसत नव्हती, पण तिचं गुरुत्वाकर्षण स्पष्टपणे जाणवत होतं. आणि हाच हाच होता मानवानं शोधलेला पहिला ब्लॅक होलचा पुरावा.
आणि अखेर दहा एप्रिल दोन हजार एकोणीसला तो ऐतिहासिक क्षण आला. आपल्यापासून तब्बल पाच कोटी पन्नास लाख प्रकाशवर्ष दूर असलेल्या एम एटी सेवन आकाशगंगेतील ब्लॅक होलचा पहिला खराखुरा फोटो जगासमोर आला. कागदावरच्या एका समीकरणापासून सुरू झालेला हा प्रवास अखेर सत्यात उतरला. पण मित्रांनो, आज आपण फक्त ब्लॅक होलची ओळख करून घेतली. खरा थरार तर अजून बाकी आहे. ब्लॅक होलच्या गडद अंधारात नक्की काय दडलंय आणि चुकून आपण त्यात पडलो तर आपलं काय होईल? या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. लवकरच भेटूया. धन्यवाद.